नाही, प्रभाग रचना होण्या अगोदर, जाहीर होण्या अगोदरच आम्ही त्याच्यावर आक्षेप घेतला होता आणि आम्हाला अशी क खबर मिळाली होती की प्रभाग रचनेमध्ये भारतीय जनता पक्षाने राजकीय हस्तक्षेप मोठ्या प्रमाणात होतोय आणि त्यामुळं आम्ही त्यावेळेला हरकत घेतली. तर त्यावेळेला आम्हाला आयुक्तांनी आश्वासित केलं की कुठलाही राजकीय हस्तक्षेप होणार नाही. पण ज्या वेळेला प्रभाग रचना आली त्यावेळेला जे आम्ही त्यांना सांगितलं होतं त्याच पद्धतीने प्रभाग रचना झाली. मोठमोठे इलेक्शन कमिशनचे गाईडलाईन्स असताना कोणतेही मोठी नदी, नॅशनल हायवेज, अनुसूचित जाती जमातीचे वस्त्या ह्याचं विभाजन होऊ नये, पण तेच केलं गेलं. मुळा मुठा नदी, मोठी नदीसुद्धा ओलांडली गेली. एक एकाच प्रभाग रचनेमध्ये अर्धा प्रभाग त्या साईडला, अर्धा प्रभाग ह्या साईडला. एका भारतीय जनता पक्षाच्या माजी सभागृह नेते गणेश बिडकर ह्यांच्या प्रभागामध्ये वर्षानुवर्ष मंगळवार पेठमध्ये एक एस सीचा प्रभाग पडतो, शेड्यूल कास्टचा, तो पडू नये म्हणून गल्ली बोळामधनं एस टी शेड्यूल कास्टचे जे वोट्स आहेत ते विभाजित केले गेले, जे जेणेकरून त्यांच्या प्रभागामध्ये अनुसूचित जातीची एक आरक्षण पडू नये. अशा सगळ्या गोष्टीमध्ये गाईडलाईनचं उल्लंघन केलं आहे. त्यासाठी आम्ही हरकती सूचना महानगरपालिकेमध्ये नोंदवलेच आहेत, पण आम्हाला तिथनं अपेक्षा काही जास्त दिसत नाही, म्हणून आम्ही उच्च न्यायालयाचा सुद्धा मार्ग आमचा निवडून ठेवलेला आहे. तसं काही नसतं, कारण त्याला अजून इलेक्शन डिक्लेअर नाही झाली, इलेक्शनची प्रोसेस सुरू नाही आहे. पण आपल्याला जर महानगरपालिकेच्या निवडणुकी डिक्लेअर होण्याच्या अगोदर दाद जर मागायची असेल तर उच्च न्यायालयामध्येच मागावी लागते.
नाही, याच्यामध्ये आम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्ष म्हणून आम्ही या ठिकाणी या सगळ्या याचिका आणि एकूणच निवडणूक आयोगाच्या सगळ्या निर्णयाच्या विरोधामध्ये जे काय आमचे दावे आहेत किंवा हरकती आहेत ते आम्ही दाखल करत आहोत. पण ते होत असताना पुणेकरांच्याही दरबार नाही का या ठिकाणी जनतेच्या दरबारात आम्ही जाणार आहोत की या ठिकाणी कुठल्या तरी एका पक्षाला फायदा मिळावा, जाती व किंवा धर धार्मिक ध्रुवीकरण व्हावं म्हणून ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. पण त्याच्यामध्ये तोटा पुणेकरांचा आहे, कारण की पुणेकरांचे प्रभाग असे वेडेवाकडे तोडलेले आहेत की ज्या ठिकाणी काही विकास कामं करताना खूप अडचणी येणार आहेत. हा पहिला भाग. दुसरी गोष्ट, जिथं दलित समाजाच्या, मागासवर्गीय समाजाच्या ज्या वस्त्या आहेत किंवा बिल्डिंग्स आहेत त्यांना तोडून त्या ठिकाणी एक प्रकारचा त्यांनी अन्याय केला. कारण की आपण पाहता मधल्या काळामध्ये राज्य सरकार असेल किंवा नाही का केंद्र सरकार असेल याच्यातून दलित सुधार योजना किंवा त्या वस्ती न्यायाचे काही निधी येतात त्या सगळ्या गोष्टीसुद्धा नाही का त्याच्यामध्ये अन्यायकारक ठरणार आहेत. नद्या क्रॉस केलेल्या आहेत, नदी क्रॉस करण्या कधीच करता येत नाही, पण दुर्दैवाने तब्बल तीन प्रभागांमध्ये नद्या क्रॉस झाल्या आहेत. या सगळ्या गोष्टी आम्ही राज्य निवडणूक आयोगासमोर मांडणार आहोत. पण राज्य निवडणूक आयोग जर भाजपच्या सांगण्यानुसार कामकाज करणार असेल तर मात्र येणाऱ्या पुढच्या सोमवारी आठ तारखेला काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्ष हा मान्य मुंबई उच्च न्यायालयामध्ये या ठिकाणी याचिका दाखल करणार आहे.